सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल नार्वेकर मुर्दाबाद, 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 राहुल नार्वेकर मुर्दाबाद, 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 राहुल नार्वेकर मुर्दाबाद.
50 खोके, 50 खोके, 50 खोके. या सरकारचं करायचं काय? अरे, या सरकारचं करायचं काय?
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज जे घटनाबाह्य सरकारने ते दाखवून दिले की तेच खरे आहेत शिवसेनेचे, तर तसं लोकांमध्ये तर संभ्रम होतात, पण आता अगदी त्यांनी प्रूव्ह करून दाखवले. पण हे असं काही नाही आहे. आता राहुल नार्वेकरांनी पक्षपाती निर्णय दिलेला आहे असं आम्हाला वाटतंय. आज गेल्या कुठल्या तरी एका क्लिपिंगमध्ये बोलले होते मुख्यमंत्री की 8 महिने मीच मुख्यमंत्री राहणार. याचा अर्थ त्यांचं सगळं गुळपीठ आधीच ठरलं होतं. आता फक्त निर्णय 10 तारखेला द्यायचा आहे म्हणून नावाला फक्त त्यांनी हे सगळं काम केलेलं आहे. आणि इतके दिवस जर तुमचा निर्णय झालाच होता तर कशाला मग इतके लोकांना सांगून ठेवलं? आज लोक जी रस्त्यावर आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की उद्धव साहेबच मुख्यमंत्री पदाच्या लायकीचे आहेत. यांची लायकी लोकांनी दाखवून दिले. जिकडे बघावं तिकडे लोक जे म्हणतात ना, ज्या काही त्यांच्या मिटिंग घेतात तिकडे त्या मिटिंग उधळून लावले जातात आणि त्यांना कुठेही मिटिंग घेता येत नाही आहे. याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये रोष आहे लोकांच्या मनामध्ये. आज आपण इकडे जमलो ते त्यांचा धिक्कार करायला जमलेलोच आहोत आणि पुन्हा मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेब येतील ही मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देते. आपण त्याप्रमाणे चांगलं काम करायचं आणि साहेबांना निवडून आणायचं.